नमस्कार मंडळी, आज आपण मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी घाई गडबडीत काय बनवायचं याचा वि विचार न करता पटकन बनवून तयार होणारा असा नाश्ता बनवणार आहोत आपण आज. आणि एकदम सॉफ्ट आणि एकदम स्पॉन्जी असा आहे. तर त्यासाठी आपण काय केले ना, एक वाटी मुरमुरे घेतलेले आहे. या वा तुम्ही कोणत्याही वाटीचं प्रमाण घेऊ शकता. आणि त्याच वाटीने काय केलं ना आपण एक वाटी रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. तर दही काय करायचं ना आपल्याला त्यामध्ये टाकायचं आणि सगळं काय करायचं ना मिक्सरला लावून आपल्याला ते फिरवून घ्यायचं व्यवस्थित. त्याची एक बारीक पेस्ट तयार करायची. इथे तुम्ही कोणताही रवा वापरू शकता, जाड बारीक. तर ह्या पद्धतीने आपल्याला ते फिरवून घेतले. हे बघा, तुम्ही बघू शकता एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. मला मी इथं बोटाने दाखवते तुम्हाला. तर एवढी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला ह्याची. आणि त्यामध्ये मी काय केलं ना, थोड्याशा भाज्या टाकणार आहे, तर त्यासाठी मी काय केलं ना, मेथी घेतली. तर मेथी अशी तर मुलं खायला दिली तर मुलं खात नाही, तर या अशा टाकले ना आपण तर ते व्यवस्थित असे खाऊन घेतात. तर मेथी घेतलेली मी अर्धी वाटी आणि वाटाणा घेतलेला आहे फ्रेश वाटाणा अर्धी वाटी आणि गाजर घेतला आहे अर्धी वाटी मी इथे. आणि दोन ते तीन काय केलं ना, हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहे आणि त्याचप्रमाणे थोडीशी कोथिंबीरही मी कट करून घेतलेली आहे बारीक. आता काय करायचं ना आपल्याला, जे आपण मिक्सरमधून काढलेलं जे बॅ बॅटर आहे ना, ते बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे पूर्ण. आणि आता इथे काय करायचं ना आपल्याला, जसं आपण डोशाला वगैरे बॅटर भिजवतो ना त्याचप्रमाणे आपल्याला इथं त्याची त्याला भिजवून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा, थोडंसं भांड्याला लागलं होतं, मी त्यात पाणी टाकून व्यवस्थित असं स्वच्छ क्लीन करून घेतलं ते भांडं आणि याला असं हलवून घ्यायचं व्यवस्थित. आणि आता ज्या आपल्या भाज्या आहेत ना त्या आपण सर्व एक एक करून त्यामध्ये घालायच्यात आपल्याला. हे बघा, सर्व भाज्या आपण त्यामध्ये घातलेल्या आहे आणि आपल्याला काय करायचं नाही, एकाच डायरेक्शनमध्ये त्याला हलवून घ्यायचं आहे. आणि मीठ टाकायचं नाही आता, आपल्याला काय करायचं, याला रेस्ट द्यायचं दहा मिनटासाठी, आपल्याला याला झाकून बाजूला ठेवायचं आहे. आणि आता आपण काय करणार ना, चटणी तयार करणार आहे. त्यासाठी मी काय केलं ना, दोन ते तीन आपला जो नाश्त्याचा चम्मच आहे त्यांनी दोन तीन चम्मच आपल्याला शेंगदाणे व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत आणि नंतर ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घालायचे. आणि मी काय केले ना, थोडंसं कोथिंबीर आणि पुदिना टाकला त्यामध्ये आणि सुकं खोबरं एक चमचा टाकला आहे मी आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालायच्या त्यामध्ये आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आपल्याला. आणि सगळं काही करायचं ना मिक्सरच्या भांड्याला घालून आपल्याला एकदम त्याचं बारीक अशी चटणी वाटून घ्यायची. हे बघा, या पद्धतीने मी मिक्सरला लावून काय केले ना, आधी सुकं फिरवून घ्यायचं, नंतर आपल्याला त्यात पाणी मिक्स करायचं आहे. अगोदरच पाणी मिक्स केलं तर काय होतं ना, एकदम बारीक अशी चटणी आपली तयार होत नाही. त्यामुळं आपल्याला काय करायचं ना, आधी सुकंच फिरवायचं, नंतर आपल्याला त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित असं बारीक फिरवून घ्यायचं आहे. हे बघा, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जास्त दाटसर किंवा जास्त पातळ अशी जशी तुम्हाला हवी असेल तशी तुम्ही ती चटणी बनवू शकता. हे बघा, आणि आपण एका बाउलमध्ये काढली आणि साईडला ठेवली. आता आपण काय केलं ना करणार ना, त्या चटणीला एक तडका लावणार आहोत. त्यासाठी आपण काय केलं ना, एक चम्मच तेल घेतलं आहे तडका पॅनमध्ये आणि मी गरम झालं आहे का म्हणून थोड्याशा दोन तीन मोहऱ्या अगोदर टाकून बघितल्या तर तेल व्यवस्थित असं गरम झालं होतं. तर मग मी थोडंसं अर्धा चम्मच मोहरी टाकली, जिरं टाकलं आणि थोडंसं कढीपत्ता टाकून आपल्याला आपण काय केलं ना, ती चटणी आहे ना त्यावर तो तडका टाकून देणार आहोत आणि मिक्स करून आपल्याला चटणी बाजूला ठेवून द्यायची. आता आपली चटणी जी आहे रेडी झालेली आहे. आता आपल्याला काय करणार, त्याच पॅनमध्ये आपल्याला परत एक तडका तयार करायचा आहे. त्यामध्ये परत आपल्याला जिरं टाकायचं आहे, मोहरी टाकायची आणि आपण ज्या मिरची कट करून ठेवली होती ना भाज्यासोबत ती मिरची आपल्याला त्यामध्ये टाकायची व्यवस्थित. हे बघा, आणि आपलं जे बॅटर आहे ना त्यामध्ये आपल्याला हा तडका द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने आता हा तडका आपण त्या बॅटरमध्ये टाकलेला आहे आणि त्याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हलवताना एकाच डायरेक्शनमध्ये हलवायचं आहे. हे बघा, व्यवस्थित असं हलवणं झालं की आपल्याला काय करायचं ना, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे त्यामध्ये आणि चिमूटभर आपल्याला खायचा सोडा टाकायचा आहे त्यामध्ये आणि परत आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये त्याला हलवून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने आपण जसं डोशाचं इडलीचं बॅटर बनवतो ना त्याच पद्धतीने बॅटर आपलं तयार झालेलं आहे. हे बघा, आता मी काय केलं ना, एक चुटकी खायचा सोडा टाकलेला आहे आणि आपण जो तडका पॅन आहे ना त्यात त्यातच आपल्याला काय करायचं आहे ना, हा नाश्ता बनवून तयार करायचा आहे. तर मी दोन चम्मच त्यात टाकलं आहे, थोडंसं ऑइली होतंच, ऑइल टाकायची गरज नव्हती. तर हे बघा आपला नाश्ता जो आहे एवढा सुंदर असा खायला लागतोय ना, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने नाश्ता. हे बघा किती सुंदर असे आपले उत्तप्पा तयार झालेले आहे. मिनी उत्तप्पा म्हणू शकता तुम्ही, तुमच्या आवडीने जेही तुम्हाला नाव द्यायचं ते तुम्ही देऊ शकता. हे बघा खूप सुंदर अशा भाज्या ते दिसते त्याच्यातून आणि मुलांनी एकदम असं आवडीने खाल्लं आहे. डब्यालाही दिलं होतं, मुलं अगदी डबे संपवून आलेत. तर हे बघा आपला जो नाश्ता आहे तो रेडी झालेला आहे लगभग. तर तुम्हाला कसा वाटला माझा आजचा नाश्ता तर कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, enjoy. बघा आपला नाश्ता किती सुंदर झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. Bye, enjoy.